अरे ह्याच Nilesh राणेंनी तीन लाख मतं फक्त फ्रीजवर घेतली, तेव्हा अपक्ष म्हणून आमच्याकडे चिन्ह सुद्धा नव्हतं, काही नव्हतं. एवढं असताना अपक्ष म्हणून दोन लाख अठ्याहत्तर हजार मतं मी घेतली. तू हो एकदा बाजूला, तुझं चिन्ह सोड रे, तू सोड चिन्ह तुझं आणि मला दाखव किती मतं मिळतात तुला. आमचे नातू साहेब डिपॉझिट जप्त करतील भाडव्या तुझं. तू येऊनच दाखव आता इकडे, तुला नाही सोडत मी. आणि मी पोलीस प्रशासनाला पण सांगतोय, जा त्याला संरक्षण द्या. Nilesh rane मागे लागलाय सांगून टाका. जेवढं संरक्षण द्यायचं तेवढं संरक्षण द्या त्याला, त्याच्या मुलांना द्या. आता नाही सोडत तुला.